जिल्ह्याच्या आर्थिक क्षेत्रातील आघाडीच्या ज्ञानराधा मल्टिस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीकडून ठेवीदारांना पैसे वाटपासाठी वेळोवेळी पुढची तारीख देण्यात येते. मात्र प्रत्यक्षात पैसे मिळत नसल्यानं ठेवीदारांची आर्थिक तारांबळ उडत आहे. मात्र पैसे कधी मिळणार व कसे आदी प्रश्न अनुत्तरणीय असल्यानं पाटोदा तालुक्यातील ठेवीदारांनी पाटोदा तहसीलदार यांच्यामार्फत बीड जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करत ठोस पावले उचलावी नसता लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा देण्यात आला असून लाखो ठेवीदारांचे पैशाबाबतीत कोणताही लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी बोलत नसल्यानं ठेवीदारांच्या वतीनं त्यांचा निषेध करत बहिष्काराचा निर्णय घेतला असून
आज या अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती ज्ञानराधामध्ये जे पैसे गुंतलेले आहेत, ज्या लोकांचे ठेवीदारांचे पैसे गुंतलेले आहेत ते एकत्र या ठिकाणी जमलेले आहेत आणि त्यांनी जी मागणी अशी आहे की बीड जिल्ह्यामध्ये जवळजवळ 1,40,000 खातेदार बी आहेत आणि मतदारही आहेत, तर त्यांनी आपल्या या ठिकाणी एक निवेदन दिलेलं आहे तहसीलदार साहेबांना आणि त्या तहसील निवेदनामध्ये सांगितलेलं आहे की जोपर्यंत आमच्या पैशाला या ठिकाणी असणाऱ्या उमेदवारांनी एकानेही मतदान म्हणजे पैसे देण्याबद्दलचं सहकार्य काहीही केलेलं नाही आणि त्यामुळं सर्वांनी ठरवलेलं आहे की आम्ही या मतदानावरती बहिष्कार टाकणार आहोत आणि त्यांचा एक निश्चय आहे की या ठिकाणी बहिष्कार टाकणार आहेत, याची शासनाने आणि दखल घेतली पाहिजे ही त्यांची मागणी आहे. अशा प्रकारचं सर्वांचं या ठिकाणी निवेदन आत्ताच दिलेलं आहे. या निवेदनाबद्दल दखल घेऊन काहीतरी त्याच्यातून मार्ग काढावा आणि ठेवीदारांचे पैसे परत करावेत अशी सर्वांची इच्छा आहे.
या बीड जिल्ह्यातून ज्ञानराधा आणि अजून काही बाकीच्या मल्टीस्टेट आहेत, ह्या मल्टीस्टेट्सनी गरीब जनतेचे, गरीब मजुरांचे, शेतकऱ्यांचे जे पैसे ठेवीत ठेवलेले पैसे लुबाडलेत, आता द्यायला इन्कार चाललाय. आज उद्या परवा पुढची तारीख, तारखावर तारीख चालली, ही सगळं थांबलं पाहिजे. आणि कलेक्टर साहेब, SP साहेब यांनी या प्रकरणात लक्ष घालून ह्या बीड जिल्ह्यातल्या जनतेचे पैसे लवकरात लवकर त्यांच्याकडे कसे परत केले जातील याची काळजी घेऊन खातेदारांचे पैसे तात्काळ परत करावेत. दुसरी गोष्ट,
याकडे प्रशासन लक्ष देईल का हे येणाऱ्या काळात सांगेल. मात्र नागरिकात बँकेविरोधात रोष दिसून येत आहे.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.